देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 33. नहुषाची सूडपूर्ती. पुरुरवस उर्वशीचा पुत्र आयु आणि प्रभेचं आयुष्य म्हणजे सुखाचा परमोत्कर्ष होता. खंत असली तर एकच होती, ती म्हणजे तो त्याचा पिता पुरुरव्याची हत्या करणाऱ्यांचा पुरता सूड उगवू शकला नव्हता. पित्याच्या वधानंतर पळून जाणाऱ्या आर्यांना बंदी बनवून त्यांना देहदंड दिला होता हे खरं, पण त्याचं समाधान झालेलं नव्हतं. आर्यांवर आपल्या पित्याप्रमाणेच पुन्हा एकदा स्वारी करून त्यांना आपले दास करण्याची त्याची प्रबळ इच्छा होती. पित्याच्या हत्येचा सूड त्यामुळेच उगवला जाणार होता, पण दुर्दैवानं त्याला ती संधी मिळालीच नाही. एकतर आपल्या सावत्र बंधू अमावसूला कनौजच्या मिळवून दिलेल्या राज्यात राजा म्हणून स्थिरस्थावर करण्यात त्याचा बराच काळ गेला. नंतर तो परत प्रतिष्ठानला आला तर अवर्षणाचं दुष्चक्र सुरू झालं. प्रजा त्यात होरपळून निघाली. प्यायलाच पाणी नाही तर शेतीला कोठून मिळणार? हजारो लोक भूक तहानेनं मयत पावले. जनावरांच्या प्रेतांचे तर सर्वत्र खच पडले. या स्थितीला तोंड देणं सोपं नव्हतं. आयुनं धान्याची कोठारं खुली केली, पण ती पुरी पडली नाहीत. सलग 3 वर्ष पावसाचा एक थेंबही पडला नाही. जमिनी भेगाळल्या. मग लोक राज्य सोडून निघून जाऊ लागले. खेडी ओस पडू लागली. खजिनाही रिता झाला. आयु हवालदिल झाला. दुष्काळ मात्र कायम राहिला. यात आधार होता तो फक्त त्याची पत्नी प्रभाचा आणि दिलासा होता लहानग्या नहुषाचा. एकेकाळी कधीतरी या प्रदेशातून गंगेचा विशाल जलौघ वाहत होता या लोकस्मृती होत्या. पण गंगा अदृश्य झालेली होती. आज गंगा असती तर दुष्काळावरही मात करता आली असती असं त्याला वाटे, पण त्याच्याजवळ मार्ग नव्हता. सलग 7 वर्ष दुष्काळाची गेल्यावर कुठे आभाळाला दया आली. मेघ बरसले. आयु आणि प्रभा हरखून गेले. पाऊस होता, पण शेती करायला राज्यात लोक उरले होतेच किती. समाधान एवढंच होतं की दुर्दैवी दिवस संपले होते. हळूहळू पोट भरायला अन्यत्र परागंदा झालेले लोकही परतू लागले. तरी राज्याची घडी बसायलाच पुढची अनेक वर्ष गेली. विस्कळीत सेनेची पुनर्बांधणी करण्यातही वेळ गेला. तोवर वार्ता आल्या की आर्यांनी पार सिंध प्रांतावर स्वारी करून निकुंभ राजाला हरवून सत्ता स्थापन केली आहे. या वार्तेनं आयु संतापला होता. पण एवढ्या दूरची स्वारी अशक्त सैन्य दलाच्या बळावर होणं शक्य नाही.
Sample complete. Ready to continue?